मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल निवृत्ती लाईफ is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी निवृत्ती एकनाथ पाचपोर माझ्या चॅनलवर आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे मी अडाणी शेतकरी. साहेब, मी हाय एक अडाणी शेतकरी. साहेब, मी आहे एक अडाणी शेतकरी, पण आज सांगतो तुम्हाला हकीकत खरी. तुम्ही एका हाताने करता मला मदत, पण दुसऱ्या हाताने काढून घेता ती सारी. साहेब, तुमच्या असतात हो खूपच योजना. साहेब, तुमच्या असतात हो खूपच योजना, काहींवर तुम्ही सूटही देता लय भारी, पण शेतकऱ्यापर्यंत पोहोचते तरी काय, अर्ध तुमचेच लुटून खातात अधिकारी. साहेब, तुम्ही वचनही खूप देता. साहेब, तुम्ही वचनही खूप देता, मग कशी काय वाढली ही बेरोजगारी? कामधंदेही काही चालत नाही, त्यात दलालांचीच झोळी भरते सारी. शेतकऱ्याच्या मालाला कधीच नसते भाव. साहेब, शेतकऱ्याच्या मालाला कधीच नसते भाव, त्यात व्यापाऱ्याचीही कमिशन तितकंच भारी. मग आता शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, वरून ही महागाईची मार आहे सारी. साहेब, मी मेहनतीला घाबरत नाही. साहेब, मी मेहनतीला घाबरत नाही, जरी तो निसर्ग मला साथ देत नसला तरी. तुम्ही फक्त माझ्या मालाला भाव द्या, मग बघा कशी प्रगती होते सारी, मग बघा कशी प्रगती होते ही सारी. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. आणि ही एका शेतकऱ्याची व्यथा आहे, जी प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतं की आपल्या मालाला भाव मिळावा. त्याला मदतीची गरज नाही, फक्त त्याच्या मालाला भाव द्या, त्याची एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
हे पटलं आपल्याला.